महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून Vitthal Rukminiची maha puja संपन्न झाली आहे. मंदिर आणि पंढरपूरसाठी घेतले ऑन the spot निर्णय. कार्तिक एकादशीच्या निमित्ताने आज पंढरपुरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सपत्नीक पहाटे विठ्ठलाची शासकीय maha puja केली आहे. यंदा कार्तिकी एकादशीच्या शासकीय महापूजेचा मानाचा warkari होण्याचा बहुमान नांदेडमधील जोडपं रामराव वालेगावकर आणि सुशीलाबाई वालेगावकर यांना मिळालाय. महापूजेनंतर शिंदेंनी काही महत्त्वाचे निर्णय वारकऱ्यांच्या मागणीनुसार ऑन the spot घेत असल्याचं सांगितलंय. यात विठ्ठल मंदिर समितीच्या पर्यटक निवासी जागेचा करार शिंदेंनी 30 वर्षांसाठी वाढवून दिलाय. तसेच पंढरपूरमधील खड्डे बुजवण्यासाठी तात्काळ 5 कोटींचा निधी मंजूर करून दिलाय.
MTDCची जागा जी आहे ती मंदिर समितीकडेच आहे, पण त्या जागेचा काहीतरी करारनामा वाढवून द्यायचा आहे. तर कुमारजी, मी पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांना सांगतो आणि पुढे 30 वर्ष आणखी आपण त्याला वाढवून देऊ. आणि त्यांचं दुसरं एक काहीतरी सूचना आहे की सर्वे नंबर 161 मधलं काहीतरी ती जागा आहे, ती त्याचा प्रस्ताव तुम्ही पुढच्या महिन्यात येईल, पुढच्या महिन्यामध्ये पाठवा नगर विकास विभागाकडे. नगर विकास विभाग माझ्याकडेच आहे, त्यामुळे माझ्याकडे आलं की मी लगेच करून टाकतो. No reason on the spot decision. Chandrabhaga देखील प्रदूषण मुक्त झाली पाहिजे, ही तमाम warkari भक्तांची मागणी आहे आणि त्यासाठी देखील शासन पूर्णपणे जे जे काही करावं लागेल ते सगळं करेल. कारण आजच माझ्याबरोबर MPCBचे सिद्धेश कदम आले होते आणि त्यांनी आपली पर्यावरणाची वारी पांडुरंगाच्या दारी अशी त्यांची दरवर्षी वारी असते आणि त्यांना येताना मीच सांगितलं की आपल्याला इंद्रायणीप्रमाणे चंद्रभागा आणि ज्या आपल्या नद्या आहेत या प्रदूषण मुक्त केल्या पाहिजे आणि त्यासाठी नक्की शासन पूर्णपणे जे जे काही करायचं ते करेल, एवढीच आपल्याला मी खात्री देतो. पुन्हा एकदा मंदिर समिती, जिल्हा प्रशासन या सगळ्यांचं, लोकप्रतिनिधी या सगळ्यांचं मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो. अतिशय उत्तम व्यवस्था या ठिकाणी, उत्तम नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि मी जे रस्त्यावरचे खड्डे आपले आता पावसामुळे काही ठिकाणी राहिले, पण जिल्हाधिकारी मला म्हणाले मला 5 कोटी रुपये पाहिजे. मी त्याच दिवशी ऑर्डर काढली 5 कोटीची, देऊन टाकले त्यांना. तर चांगलं काम करणारा अधिकारी आहे, पैशाने कुठं कमी पडता कामा नये. आणि म्हणून शासन नेहमीच प्रशासनाच्या मागं उभं राहिलेलं आहे. शेवटी आपल्याला हे सेवा जी आहे, ही व्यवस्था जी आहे, हे नियोजन जे आहे, हे warkari आपल्या पांडुरंगांच्या भक्तांसाठी, वारकऱ्यांसाठी करायचं असतं. आणि तुम्ही सांगा पत्रकार मंडळी, तुम्हाला फरक जाणवतोय ना आता एकदमपणे? म्हणजे मी बोलतो म्हणून नाही, म्हणजे इतके व्यवस्था नियोजन जे आहे आणखी आपल्याला खूप करायचं आहे आणि पांडुरंगाच्या आशीर्वादाने आपण सगळं करतोय. खरं म्हणजे ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी शूरांची, वीरांची आणि संतांची भूमी आहे. आणि म्हणून हे पांडुरंगाचं जे स्थान आहे pandharpur देखील या ठिकाणी येणाऱ्या भक्तांची व्यवस्था, नियोजन उत्तम राखण्याचं काम या ठिकाणी प्रशासनाने केलं आहे, मंदिर समितीने केलं आहे, आमच्या सर्व लोकप्रतिनिधींनी केलं आहे. त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांना कार्तिकी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.